Hello and welcome back to our YouTube channel. तुम्हाला माहिती आहे की दादाचं लग्न ठरलंय, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल. मुलगी अजून रिव्हील नाही झाली आहे, पण लवकरच होणार आहे. दादाच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे आणि त्याच्यासाठी आता टिळा, त्याचा आता टिळा सुद्धा नेक्स्ट वीक मध्ये सुद्धा प्लॅन केलेला आहे. सो नेक्स्ट वीक मध्ये टिळा असणार आहे. आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत आणि आम्हाला आमच्या मुलाच्या साईडहून त्याच्यासाठी म्हणजे मुलीसाठी साडी घ्यायची आहे. सो आता आम्ही चाललोय शॉपिंग करायला आणि तुम्हाला तर माहिती आहे साड्यांमध्ये मी किती एक्सपर्ट आहे ती, तर मला सगळ्या प्रकारच्या साड्या माहिती आहे आणि मला खरं तर आवड आहे त्या गोष्टीची, त्यामुळे मला त्या गोष्टीचं आहे बऱ्यापैकी थोडंफार आता नॉलेज, दोन तीन वर्षांचा एक्सपिरियन्स आहे आता. सो मी त्यांना सांगितलं की तुम्हाला कुठे साड्या चांगल्या मिळतील वगैरे, जिथे मी शॉप करते. तर आम्ही चाललो आहे आज दादरला माझ्या वहिनीसाठी साडी घेण्यासाठी. सो मी आलेली आहे आता पनवेलला दादाला पिक करायला आणि त्याच्यासोबत त्याची होणारी बायको आणि त्याची साली सुद्धा येणार आहे. सो स्टे ट्यून, आजचा व्लॉग कसा असणार आहे ते बघण्यासाठी आणि काय काय एक्साइटिंग गोष्टी होत आहेत, आम्ही कुठून साडी शॉपिंग करतोय, त्या सगळ्या गोष्टीच्या डिटेल तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मिळणार आहे. तर दादा आणि ऐश्वर्याला घेतलेलं आहे अँड आम्ही निघालोय शॉपिंग करायला. दादा काय मग खुश का? अरे हातात हात बघूनच समजतंय रे.
हातात हात, हातात हात, प्रगतीला साथ.
सो आजपासून आमच्या सगळ्या गोष्टींची सुरुवात होणार आहे. आज फर्स्ट शॉपिंग आहे आणि ह्याच्या पुढे शॉपिंग व्लॉग्स येतच राहणार आहेत, कारण काय शॉपिंग तर काय संपणार नाहीये, वेडिंग सीझन आहे म्हटल्यावरती.
अबे मुंबईला सारखं मुंबईला जाऊन येऊन जाऊन येऊन आहे ना, आता दमायची वेळ आली आहे.
दादा फुल एक्साइटेड आहे.
तर आणि आम्हाला सांगा की तुम्ही आम्हाला काय सजेस्ट करू शकता, तुमचे ideas आमच्यासोबत शेअर करा आणि आम्ही ते आमच्या वेडिंग मध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू.
येस, आणि अजून दुसरं काय नवीन गोष्टी जर तुम्हाला माहिती असेल सबस्क्रायबर्सला तरी आम्हाला सांगा, सो that आमच्या वेडिंग मध्ये आम्ही त्या गोष्टी करू शकू. आवडते का रे? हा आवडते? <laughs>
भारी वाटतंय जरा. फील नाही ते फील. आपण मगाशी कोणती बघितली होती? पिंक. म्हणजे कुठे आहे? ही बा, हे बा, ही ग्रीन होती ना, ही ग्रीन. नाही नाही नाही, पैठणी होती ना प्राची मग.
हा दोन्ही पैठणी होतील ना, तेच तर.
दोन तासच घालायचे असले, सॉफ्ट असले तरी हात घाला.
दादा, कशी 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 सांगते तुझी बायको कुठली साडी आवडली ते?
लेफ्ट सांगितलं ना, लेफ्ट राईट साईड अशी विसरते. आ आ आ आ आ आ आ अशी करते.
जसं तुम्ही आधीच्या क्लिप्समध्ये बघितलेलं असेल की आम्ही गेलेलो शॉपिंग करायला आणि त्याच्यानंतर वेळच नाही मिळाला शूट करायला, कारण का मुलींची शॉपिंग म्हटल्यावर तुम्हाला माहितीच असेल किती वेळ लागतो. आम्ही एवढं पूर्ण दिवस फिरलो आणि फक्त तीन साड्या घेतल्या, <laughs> तर खूप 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 जास्त वेळ लागतो. आणि त्यात एंगेजमेंट किंवा आपलं असं काय मेन फंक्शन जेव्हा असतं, जेव्हा ब्राईड असते तेव्हा तर ऑब्व्हियसली बनतंच बघणं, चार दुकानं फिरणं. आणि तसंच आम्ही खूप दुकानं फिरलो आणि त्याच्यानंतर फायनलाइज केल्या साड्या ज्या तिला घ्यायच्या होत्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला रात्री यायला सुद्धा खूप लेट झालेला होता, म्हणून व्लॉग एंड नाही करता आला. पण आजचा व्लॉग मी ह्याच्यामध्येच कंटिन्यू करणार आहे, जो की आहे टिळ्याचा. येस, दादाचा टिळा सुद्धा आहे. आता नेक्स्ट व्लॉग जो तुम्हाला ह्याच्यानंतर जे बघायला भेटणार आहे तो दादाच्या टिळ्याचाच बघायला भेटणार आहे. सो उद्या दादाचा टिळा आहे आणि हा मी त्याच्या आदल्या दिवशी शूट करते. येस, उद्या दादाचा टिळा आहे आणि त्याच्या आधीची तयारी आमची चालू आहे. सो मी आज एक दिवस आधीच मम्मीकडे आलेली आहे, तर आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी काय काय करायच्या आहेत. आणि आमच्या घरातलं पहिलं लग्न आहे, मुलाचं पहिलं लग्न आहे असं म्हणता येईल, आणि माझं लग्न झाल्यानंतर तर पहिलं लग्न आहे. सो त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे आणि मला सगळ्या गोष्टी अशा खूप छान पाहिजे ने, युनिक पाहिजे ने, तर तोच प्रयत्न आहे. सो let's see, तुम्हाला बघायला भेटेल की कशी कशी तयारी करतोय आम्ही टिळ्याची. ते तयारी सुरू झाली आहे. <laughs> काय आणले मम्मी तू अजून?
हे बघ, हे आणलंय, फळं आणली आणि
एवढ्या सगळ्या पिशव्या भरणार आहे?
नाही, सगळ्या नाही करणार, बाकीच्या एंगेजमेंटला ठेवणार आहे. जे जे आता पॉसिबल होतं ते भरणार आहे.
तर द्राक्ष याच्यामध्ये ठेवले.
हम्म.
या लोकांची इकडे टोकऱ्या भरण्याची तयारी चालू आहे आणि पृथा आणि मी आता काहीतरी वेगळं करायला घेणार आहे, जे की आमच्याकडनं कसं बनणार आहे आम्हाला माहित नाहीये, but we are going to try. <laughs> काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलाय आम्ही.
चालू आहे, विचार तर केला आहे, बघू आता कसं आउटपुट येतं त्याचं.
<laughs> आणि काकांना सुपरविजन साठी ठेवलंय. <laughs> चलो, let स्टार्ट.
दोनच का
काय
वळा साडी ज्वेलरी
त्याच्यामध्ये ना?
अरे आपल्यालाच
वगैरे.
हा, त्याच्यामध्ये एक साईडला साडी ठेवतात, एक साईडला असं क्लिप वगैरे असं टिकल्याचं पाकिट आणि बांगड्यांचं
निघत नाही ते कशी काढतील? निघाले.
बिचाऱ्या काकीने आणि मम्मीने इथे चांगलं हे बनवलेलं, तिने सगळं सोडून टाकलं आणि आता परत चेंज करते सगळं.
हिने सर्व सोडून टाकलं.
तर पहिली काळी द्राक्ष ठेवतात.
आणि इथे माझं ऑलमोस्ट रेडी झालंय.
बिस्किट.
आपल्याला. तिचं सगळं लक्ष द्राक्षवर आहे अवलंबून.
साडी आली की मग त्याच्यात ठेवून देऊ.
साडी याच्यात ना.
हा.
नथ नाही ठेवली ना मग छोटीवाली?
छोटीवाली नथ कुठे ठेवायची?
इथे मध्ये ठेवते, बघते पहिले, बघ कसं वाटतंय.
मला वाटतं ना
हा, जास्त होईल नाही असं नाही वाटत आहे.
त्या खायची पानं आणून अशी अशी लावली ना आणि मध्ये हे ठेवलं ना.
हम्म.
चांगली वाटते का?
हा.
ते पण मस्त वाटते चांगलं, टिकली सारखी वाटते ती.
फुलं फुलं नाही.
अं, खायची पाण्याच अशी थोडीशी अशी वरती लावू म्हणजे ते असं
करून लावायची. हा, कडे कडे कडे
हा.
ते पण दिसेल असं.
कडे
सो हे आम्ही सजवलंय तिची जी आम्हाला ओटीमध्ये साडी द्यायची आहे. सो त्या साडीचं कसे तर काहीतरी वेगळा प्रकार करण्याचा प्रयत्न केलाय. छान दिसतंय.
खूप मस्त. <laughs> अरे गजरा राहिला ना आपला, आता ट्राय करू कुठेतरी लावायचा.
गजरा साडीवर नको ठेवते, ओला असेल तर खराब होईल.
साईडला साईड म्हणजे बघू मग सकाळी ठेवता येईल ना त्या हिशोबाने.
आता हे माझं लिहून झालंय, aamcha tharlay आणि आता ह्याच्यावरती चमकी लावायचं काम चालू आहे. सो आम्ही ह्याच्यामध्ये फेविकॉलमध्ये थोडंसं पाणी मिक्स केलंय आणि हे कापून घेऊन आता ह्याच्यावरती चमकी लावतोय. माझे हात बघू शकता आपण चमकीने भरलेत. दिसतंय तेवढं सोपं नाहीये असं वाटतंय ना काकी? असं वाटतंय की करायला दिसायला सोपं आहे, पण करायला गेल्यावरती प्रत्येक ह्याला खूप मेहनत लागते. सगळ्या गोष्टी, सगळ्या एक एक गोष्ट करायला खूप मेहनत लागते. आता बघू आता किती वेळाने पूर्ण होईल.
एक एक शब्द करायला वेळ जातोय खूप.
हा, आणि ते थांबावं लागतंय ना प्रत्येक हे सुकायला आणि त्याला चिटकायला, मग परत झटकावं लागतंय. सो let's see किती वेळ लागणार आहे आता हे करायला. मम्मी तुझं बाकीचं झालं सगळं?
माझं सगळं ओके.
<laughs>
माझं काम नाही झालं सगळं.
रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत. आमच्या घरी फंक्शन आहे, दादाचा टिळा आहे. थोडंफार डेकोरेशन आणि थोडंफार सजावटीच्या गोष्टी करायचा प्रयत्न केलाय, जेवढं जमेल तेवढं. आणि टिळाच आहे, जास्त मोठं नाही. जेव्हा एंगेजमेंट असेल तेव्हा अजून काय काय गोष्टी करू, पण आता थोडक्यामध्येच निपटवणार आहोत. सगळे घरातलीच लोक येणार आहेत, सो त्यासाठी जेवढं होईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, काकी होती, पृथा होती, मम्मी आणि मी मिळून <laughs> आम्ही खूप छान केलंय. अँड let's see उद्या कसं असणार आहे ते. आणि माझी जी होणारी वहिनी आहे तिला त्या गोष्टी आवडत आहेत का, जे आम्ही एफर्ट्स घेतले ते. आणि असं असं दिसतं ना ते खूप छोटं छोटं दिसतं, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा करायला जातो ना तेव्हा खूप मेहनत लागते, खूप वेळ लागला. म्हणजे ते आमचं ठरलंय जे तुम्ही बघताय ना ते फक्त बनवण्यामध्ये ॲटलिस्ट मला म्हणजे ते चिटकवण्यामध्ये ठीक आहे, लिहायला तर एवढा वेळ लागला नाही, पण फक्त ते चिटकवण्यामध्ये ऑलमोस्ट दोन तास गेले आमचे. बट Final outcome is very nice, खूप छान दिसतंय ते. अँड let see उद्याचा फंक्शन कसा असणार आहे ते. तर उद्याचा व्लॉग बघायला नक्की विसरू नका, कारण काय उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे माझ्या वहिनीचं फर्स्ट लुक, <laughs> किती कशी दिसते, कोण आहे, सगळ्या डिटेल ज्या आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेल. पुन्हा त्यांच्याकडची फॅमिली सुद्धा आपल्याला भेटणार आहे. सो स्टे ट्यून आणि असाच आमच्या जे दादाची लग्नाची सिरीज आहे त्याला खूप खूप प्रेम द्या. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.